रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी घेऊन जत येथील दुष्काळग्रस्तांनी आज थेट रस्त्यावरच रक्तदान करत पाण्यासाठी आंदोलन छेडले. sangli जिल्ह्यातील जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 65 गावच्या दुष्काळग्रस्तांनी बालगाव येथे रस्ता रोको करत रक्तदान केलं. जत तालुक्याच्या 65 गावांचा पाण्याचा प्रश्न अद्यापही गंभीर आहे. ऐन हिवाळ्यामध्ये जत तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीच्या, जनावरांच्या आणि नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. मात्र सरकारकडून केवळ आश्वासन देण्यात येत असल्याने ग्रामस्थ संतप्त झालेत. ग्रामस्थांनी तातडीने म्हैसाळ सिंचन योजनेतून गुड्डापूरसह इतर तलाव भरून द्यावेत यांसह विविध मागण्यांसाठी आज बालगाव येथे थेट रास्ता रोको आंदोलन केलं. या ठिकाणी दुष्काळग्रस्तांनी रक्तदान करत रक्त घ्या पण पाणी द्या अशी मागणी केली आहे. आंदोलनात जत तालुक्यातील भाजपा नेत्यांसह पाणी संघर्ष समितीच्या नेत्यांनी देखील सहभाग घेतला. तसेच पाण्याचा प्रश्न न सोडवल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर 65 गावांकडून बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी केली. म्हणूनच आता हे पाठीमागे जे माणसं झोपलेले आहेत रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं क्रांतिकारकांनी रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपलं देश स्वातंत्र्य केला, तशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली. आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन एवढ्याच पुरतं नाही, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्हाला कुठून पाणी येतंय, कसं पाणी येतंय, पाणी येऊ शकत नाही. अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणी येऊ शकत नाही, कोण म्हणते नसतेल मागणी का तुम्ही मागा लागलाय, मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात. आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी येऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये 6 महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या या गावाला पाणी देऊ शकतोय. माणसाला जिवंत उठून मारण्याचा विचार दिसतोय, मग निवडणूक करून मतदान करून उपयोग आहे. प्रत्येक वर्षी 2019ला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून अंकली गावामध्ये तुम्ही बघितलं की अंकलीमध्ये सांगितलं विस्तारित म्हैसाळ योजनेचा सगळा नकाशा त्या ठिकाणी दाखवला गेला आणि 6 महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे. त्या 6 महिन्याच्या पाठीमागचं 19 मधलं काम साहेब, 19 मधलं काम तर 2023ला पूजा होते आमच्या तालुक्यामध्ये. ही परिस्थिती निर्माण आहे. जत तालुक्यामध्ये 2019ला पूर्ण झालेलं काम रेकॉर्डला ते काम 2023ला पूजा होते, ही आमची दुर्भाग्य आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतो.
राज्य सरकारला शेवटचं काय अल्टिमेटम आहे?
अल्टिमेट म्हणजे आता आम्ही रक्त घ्या पाणी द्या हे सांगतोय. येणाऱ्या निवडणुकीवरती जर पाणी मिळत नसेल तर जत तालुक्यातले आजी माजी आमदार असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हे देखील उद्या रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत. त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीवर आमचा बहिष्कार टाकणार. आम्हाला निवडणुकीची गरज नाही, मतदानची गरज नाही, आम्हाला इथून कर्नाटकात पाठवून द्या. कर्नाटकात निवडणूक झाली तिथून सरकार पाणी देतो म्हणतंय, आम्ही तिकडं कर्नाटकात हलक्या अंगाने जातो.